एकीकडे राज्यामध्ये पाऊस कोसळतोय, मात्र दुसरीकडे दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. चांदवडमधील शेतकरी संतप्त झालेत. ग्रामस्थांना पाणी टंचाईची झळ सोसावी लागते. येवल्याचं पाणी अडवण्याचा ग्रामस्थांनी इशारा दिलेला आहे. Chandwad तालुक्यामधील काही भागामध्ये पाऊस कोसळत नाहीये, त्यामुळे पाणी टंचाईची झळ ग्रामस्थांना सोसावी लागते. Chandwad तालुक्यामधील ओझरखेड धरणाचं पाणी हे पाटाद्वारे येवला तालुक्यासाठी सोडण्यात आलंय. मात्र Chandwad तालुक्यामधील शेतकऱ्यांनी यासाठी जमिनी देऊन देखील या भागातील लोकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय आणि याबाबतच शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी संतोष खताळ यांनी. पाहूयात.
गेल्या 40 वर्षापासून Chandwad तालुक्यातील हा जो पाट आहे हा पूर्ण झाला असून मात्र आता 40 वर्षानंतर सुद्धा पाणी येऊन सुद्धा Chandwad तालुक्याला पाणी मिळत नाही. तर आपल्याशी काही शेतकरी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ नेमका हा काय प्रकार आहे आणि त्याबद्दल यांना काय वाटतं. दादा, काय सांगाल, हे 40 वर्षापासून मागणी करताय पाण्याची, मात्र आपल्याला पाणी मिळत नाही असे तुमचे आरोप आहे.
खरं तर पाणी हे जे चाललेलं आहे हे पाणी आणण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, नाकारण्याचं कारण नाही. स्वर्गीय नाका गायकवाड यांच्या प्रयत्नांना पुणेगावची निर्मिती झाली आणि तेव्हापासून एक आस लावून बसलेला हा Chandwad तालुका की आपल्याला पाणी येईल. आज भुजबळ साहेबांच्या एकंदरीत प्रयत्नामुळे मांजरपाड्याचं ते पाणी कलेक्शन होऊन दरसवाडीपर्यंत आलं, हे निश्चितच कौतुकास्पद आहे. पण जे पाणी आज चाललेलं आहे ते पाणी नुसतं मांजरपाड्याचं नाही आहे. यामध्ये शिवनदी जी Chandwad तालुक्यातच उगम पावते आणि लासलगावाकडे वाहत जाते, प्रचंड मोठा स्रोत आहे तिचा. केदराई, त्या केदराईच्या धरणामधला ओव्हरफ्लो आणि शिवनदीचा ओव्हरफ्लो याला जॉईंट झाला आणि दरसवाडी भरलं आणि मोठ्या क्षमतेने हे पाणी वाहू लागलं.
बाबा, काय सांगाल?
आमचं म्हणणं हेच आहे का आता एवढं पाटाला पाणी चाललं, किती दिवसापासून आमचं आता आयुष्य चाललं, 61 वय आहे माझं, आणि आम्ही नुसती वाट पाहत पाहत आमचे आतापर्यंत गेले दिवस, पाटाला पाणी येईल आम्हाला उपयोग होईल. ते झालं अस्तरीकरण काही ठिकाणी उपलब्ध होतो, तो भाग वेगळा आहे, तिकडे झालं गरजेचं होतं. आता आमच्या तिकडून पाट्याचं पाणी चाललं आहे, अक्षरशः ते आमच्या पाटाला खेटून असून आम्हाला थेंबर पाणी नाही. गेल्या वर्षी होता दुष्काळ, आता आम्हाला जनावराला आम्ही रोपं टाका करता जागा करता रोपं टाकायला आम्ही 2,500 रुपयाची टँकर आणली विकत, आणि आता पाणी चाललंय पाहतोय. आम्ही डोंगरे टाकले होते तर ते विहिरीत पाणी टाकू प्यायला तरी कामं येईल, आपल्या रोपाला तरी कामं येईल असं हिशोबाने टाकली. तर त्यांचे ते माणसं आले, ते म्हणे आम्ही तुम्हाला उचलून अमकं करू तमकं करू. आम्ही सांगितलं आमचे पाटात वावरं गेले, 9-9 बिघे वावरं गेले आमच्या आले, आमच्या भाबंदच गेली. आणि अक्षरशः जर आम्हाला प्यायला पाणी नाही, विहिरीत पाणी थेंबर जर उतरत नाही तर आम्हाला उपयोग काय म्हणलं, तुम्ही उचलून येते ही धमकी जर आम्हाला देत असेल आम्ही काय केलं पाहिजे म्हणलं. तर अक्षरशः हे जे झालं तर आमच्या नाल्याला पाणी नाही आणि खाली केटी बांधारा वळले, ते जर पाणी उतरलं असतं काहीतरी आलं असतं तर आमच्या विहिरीला फायदा झाला असता. आम्ही काय करायचं?
एकंदरीतच Chandwad तालुक्यातील शेतकरी हे पाण्यासाठी आक्रमक झाल्याचे बघायला मिळत आहे. जय महाराष्ट्रासाठी संतोष खताळ, Chandwad.